पोटामध्ये जंत झाल्यावरती लहान मुलांना पोट दुखते, अंगी लागत नाही आणि शीच्या जागी गुदद्वारामध्ये खाजवते, हो ना? अशा वेळी जंताचा औषध घेणे हे आवश्यक आहे. जंतावरचं औषध म्हणजेच Albendazole. पोटामध्ये तसेच आतड्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे कृमी होणे याला जंत असे म्हणतात. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जंताचे कोणते प्रकार आहेत, जंत होण्याची काय लक्षणे आहेत, त्याच्यावरती दिलं जाणारं औषध Albendazole ते कसं काम करतं, त्याचा डोस कसा घ्यायचा आहे, ते घेण्यापूर्वी कोणती काळजी घ्यायची, ते आपल्याला कुठे उपलब्ध होईल आणि जंत होऊ नयेत यासाठी आपण कोणते उपचार करू शकतो, ह्याच्याविषयीची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी फार्मासिस्ट प्रियांका, Priyanka's Pharmacy मध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. जंताचे प्रकार वेगवेगळे आहेत, जसं की tape worm, thread worm, pin worm, round worm. जंताची लक्षणे कोणती आहेत तर पोटात दुखते, उलटी जुलाब होते, भूक लागत नाही, अंगी लागत नाही, त्याचप्रकारे ॲनिमिया आणि क्वचितच खोकला होतो. ह्याच्यावरती दिलं जाणारं औषध Albendazole अँथेल्मिंटिक ह्या वर्गातील आहे, जे पोटातील कृमी म्हणजे जंताला नष्ट करतं. Albendazole हे औषध पोटातील जे जंत आहेत त्यांना ग्लुकोजचे शोषण करण्यापासून रोखून धरते, त्याच्यामुळे त्यांच्या ऊर्जेची पातळी कमी होते आणि जंत नष्ट होतात. त्याचप्रकारे त्यांचे इन्फेक्शन सुद्धा स्प्रेड होण्यापासून थांबतं आणि म्हणूनच Albendazole हे औषध हुकवर्म असेल, राऊंडवर्म असेल, tapeworm, ringworm, pinworm ह्यामध्ये वापरले जाते. आता याचा डोस कसा आहे बघूया. Albendazole हे औषध टॅबलेट आणि सिरप ह्या दोन प्रकारांमध्ये उपलब्ध आहे. एक वर्षाखालील लहान मुलांसाठी हे वापरायचं नाही. एक ते दोन वर्षातील मुलांना Albendazole two hundred M G वर्षातून एकदा द्यायचं आहे आणि दोन वर्षाच्या पुढील वयोगटासाठी Albendazole four hundred M G वर्षातून एकदा ते वर्षातून दोनदा तुम्ही देऊ शकता. हे औषध जेवणानंतर रात्री शक्यतो घ्यावे. ह्याची जी टॅबलेट आहे ती च्युएबल आहे, ती तुम्ही चोखूनही खाऊ शकता किंवा पाण्यासोबत गिळू शकता. आता आपण कोणती काळजी घ्यायची आहे हे औषध घेताना, तर प्रेग्नन्सीमध्ये हे औषध घ्यायचं नाही. ब्रेस्टफीडिंग आणि लिव्हरशी संबंधित काही आजार असतील तर डॉक्टरांच्या सल्ल्यानेच तुम्ही हे औषध घेऊ शकता. त्याचप्रकारे घरातील एका सदस्याला जंत झाले असतील तर बाकीच्या सुद्धा मुलांना ते होण्याची शक्यता असते, त्यामुळे सगळ्यांनीच हे औषध घेतलेलं कधीही चांगलं. आता आपण बघूयात की हे औषध आपल्याला कुठे भेटेल. Albendazole हे ओ टी सी मेडिसिन आहे, म्हणजे विदाऊट प्रिस्क्रिप्शन तुम्हाला तुमच्या जवळच्या मेडिकलमध्ये हे उपलब्ध होईल. Albendazole हे खूप महाग नाही, त्याची जी टॅबलेट आहे ती नऊ रुपयांपर्यंत येते आणि सिरप हे वीस रुपयांना येतं.
त्याचप्रकारे तुमच्या जवळच्या सरकारी दवाखान्यात किंवा ज्या आशाताई येतात त्यांच्याकडे सुद्धा तुम्हाला हे औषध उपलब्ध होईल. Albendazole हे एक मूळ घटकाचं म्हणजे मूळ त्यातलं औषध आहे त्याचं नाव आहे. ह्याचसारखे मार्केटमध्ये तुम्हाला बँडी, झेंटाल, बेंडेक्स आणि एबीडी ह्यासारखे सिरप आणि टॅबलेट्स अवेलेबल होतील. जंत होऊच नये यासाठी आपण कोणते उपचार करू शकतो? जेवणापूर्वी हात स्वच्छ धुवायचे आहेत. शौचाला जाऊन आल्यानंतर हात व्यवस्थित साबणाने आणि हँडवॉशने स्वच्छ करायचे आहेत. नखांमध्ये घाण होऊ द्यायची नाही. नखे व्यवस्थित कापायचे आहेत आणि शक्यतो उकळलेले पाणी प्यावे. जंत आणि जंत नष्ट करण्यासाठी जंतावरती दि-, दिलं जाणारं हे औषध Albendazole ह्याच्याविषयीची ही माहिती तुम्हाला उपयोगी वाटत असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा की तुम्हाला अजून कोणत्या औषधांविषयीची माहिती जाणून घ्यायला आवडेल. त्याचप्रकारे औषधविषयक माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी Priyanka's Pharmacyला सबस्क्राईब करा. काळजी घ्या, निरोगी राहा.